असं म्हणतात ना, कोणत्याही गोष्टीवर काही ना काही इलाज निघत असतो आणि ईश्वर एक रस्ता बंद करतो तर दुसरा रस्ता सुरू करतो. मग आजच्या व्हिडिओमध्ये मी किरण ठाकूर, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सर्वांसोबत जसं आता चोवीस तारखेला म्हणजे उद्या रविवारी होलिका दहन आहे. आता होलिका दहन का केल्या जातं? सगळ्यात आधी नकारात्मकता जी पण वाईट शक्ती असते याचा सर्वनाश त्या होलिका दहनमध्ये केला जातो. आणि आपल्या अध्यात्मामध्ये असे भरपूर सण आहे की त्याच्या मागे भरपूर काही लॉजिक लावलेलं असतं. मग आजच्या व्हिडिओमध्ये होलिका दहनाच्या दिवशी जेव्हा तुम्ही होळी पेटवता ना, अग्निमातेला बोलवता, होळी पेटवता, भरपूर सारे उपाय करता, तर आज मी पण किरण ठाकूर ज्योतिष्य आपल्याला एक उपाय सांगणार आहे. खूप जण नेहमी लगातार विचारत असतात, घरामध्ये नकारात्मकता आहे, कोणाची तरी नजर लागली आहे, या आमच्या घरात सतत लगातार बिमारी आहे, भास होतो कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा, वाईट शक्तीचा, या आम्हाला स्वतःला असं वाटतं की मला कोणीतरी काहीतरी बाहेरची बाधा केलेली आहे. अशा वेळेस काय करायचं, ज्या व्यक्तीला वाटतं की माझ्यावर असं काही केलेलं आहे त्यांनी एक नारळ घ्यायचा आहे आणि होलिका दहनाच्या दिवशी जेव्हा तुम्ही होलिका दहन करता ना, त्या होलिका दहनामध्ये तुम्हाला ते नारळ टाकायचं आहे. आता कसं, चांगलं एक विकत पाणीचं खनखन वाजणारं नारळ विकत आणायचं. संध्याकाळच्या टाईमला जेव्हा तुम्ही होलिका दहन करता त्याच टाईमला हा उपाय करा. तुमच्या स्वतःच्या डोक्यावरून अँटी क्लॉकवाईज तुम्हाला सात वेळा उतरायचं आहे आणि मनामध्ये अशी भावना ठेवायची आहे, घराच्या बाहेर उभं राहायचं. त्यानंतर तुमच्या डोक्यावरून ते सात वेळा उतरा. तुम्हाला वाटतं की बाहेर लोक बघतील काय करताय, तुम्ही घरी पण करू शकता. ओके, त्यानंतर हे नारळ घेऊन होलिका दहनामध्ये असं अर्पण करायचं आहे की तुम्हाला असं जाणवलं पाहिजे स्वतःला की सगळी इडापिडा माझी दूर गेली याने नकारात्मकता दूर जाते. आता दुसरी गोष्ट, आपल्या घरामधनं सगळी बाधा दूर जाण्यासाठी जर तुमच्या घरामध्ये बरकत राहत नाहीये, तुम्हाला वाटतं की दरिद्रता आहे, घरामध्ये लगातार वाद होतात, तर होलिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा तुम्ही होळी पेटवायला जाता त्याच्यामध्ये एक पानाचा विळा घ्यायचा, त्याच्यावरती लोंग विलायची टाकायची, एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं, थोडासा गुलाल टाकायचा. त्यानंतर एक नारळ, आणि तुम्ही जेव्हा ते करणार आहे ना पानाच्या विळावर, त्याच्यासोबत नारळ पण तुम्हाला घ्यायचं आहे. हे सगळं काही घेऊन तुम्हाला होलिका दहनाच्या तिथे जायचं आहे. त्यानंतर तिथे ते अर्पण करायचं आहे होळी मातेला आणि भावना अशी ठेवायची की माझ्या घरामधली सगळी नकारात्मकता दूर गेली. पण जेव्हा तुम्ही हा सेकंड उपाय करणार तर तुम्हाला मी नारळ सांगितले आणि पानाचा विळा सांगितलेला आहे, तर नारळ तुमच्या घरावरून सात वेळा उतरवायचं, त्यानंतर दहन करायचं. असं केल्याने तुम्हाला स्वतःला तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट दिसतील. आणि बघा, जेव्हाही आपण होलिका दहन करतो ना, ते झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी ती राख असतं ना, म्हणजे ती विभूती असतं, ती दुसऱ्या दिवशी थोडी तुम्ही तुमच्या घरी घेऊन या. आणि जो कोणी बिमार असेल या नेहमी वाटतं की आज मला खूप लो फील होत आहे, नकारात्मकता, त्या दिवशी पाण्यामध्ये टाकून थोडी आंघोळ करत जा, कपाळाला जरी लावली तरी चालेल. हे उपाय जेव्हा होलिका दहनाचे आपण उपाय करतो, खरंच याचे खूप चांगले रिझल्ट आहे. पण तुम्ही मनामध्ये भावना ठेवा, तुम्ही भावनेनुसार ईश्वराला बोलवत आहे ना, भावना नसेल तर देव पावन होत नाही. म्हणून भावना सगळ्यात मोठी गोष्ट आहे. जेव्हाही मी उपाय सांगते आपल्या सर्वांना, फक्त करून बघा आणि भावनेने करा. शंभर टक्के सांगते आपल्या सगळ्यांना रिझल्ट येणारच. आणि आपल्या सगळ्यांना होलिका दहनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.